तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
गंगाखेडमध्ये कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट शांत, पोलिसांचा बुलडोझर गरजला. 106 बुलेट सायलेन्सर जप्त. सायलेन्सर जप्त. धडक मोहिमेला पोलिसांना प्रतिसाद आणि जनतेची दाद. बुलेटच्या कर्णकर्कश आवाजाने त्रस्त झालेल्या नागरिकांना दिलासा देत गंगाखेड पोलिसांनी शनिवारी कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट सायलेन्सरवर अक्षरशः फिरवला. शहरातील वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष मोहीम राबवली. या मोहिमेत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वैद्यनाथ आदोडे, शिपाई प्रशांत वावळे, ज्ञानोबा गव्हाणे आणि सुनील मामिलवाड यांच्या पथकाने तब्बल 106 बुलेट सायलेन्सर जप्त केले आणि संबंधित वाहन चालकावर दंडात्मक कारवाई केली. या कारवाईच्या वेळी पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र शिरतोडे आणि डॉक्टर समाधान पाटील उपस्थित होते. या कारवाईबद्दल पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी वाहतूक शाखेचे पोलीस पथकांचे कौतुक करत त्यांचा सत्कार केला.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.